Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा, मतदानासाठी पंधरा फेब्रुवारी पर्यंत मुदत. महापालिका निवडणुकांनंतर राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असतानाच या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. राज्य निवडणूक आयोगाला दिलासा देत सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ मंजूर केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आता पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. यापूर्वी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात आले होते. मात्र आरक्षणासंदर्भातील अडचणींमुळे निवडणूक प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे कठीण झाल्याने राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात मुदतवाढीसाठी अर्ज दाखल केला होता. राज्यातील बारा जिल्हा परिषद व एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांच्या मर्यादित आहे. मात्र उर्वरित वीस जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक असल्याने तेथे निवडणुका कशा पद्धतीने घ्यायच्या याबाबत संभ्रम निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर दिनांक बारा जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात झालेल्या सुनावणी दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने अधिक वेळेची आवश्यकता असल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर न्यायालयाने आयोगाची मागणी मान्य करत निवडणुकांना पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली. या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रियेला दिलासा मिळाला असून आता आरक्षणासंदर्भातील पुढील निर्णयाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Suraj Parve, press media news.